मित्रांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की मुक्ताला प्रश्न पडलेला असतो की आता स्वातीला वाचवायचं की सागरला वाचवायचं, कारण मु स्वाती पोलिसांना खरं खरं सांगितल्यावरच सागर सुटणार होता, परंतु कार्तिकनी स्वातीला गायब केलेलं असतं आणि हे सगळं मिहीर मुक्ताच्या मागे उभं राहून ऐकत असतो. आता मिहीर थेट इथे पोलीस स्टेशनला पोचतो. तो पोलीस स्टेशनला पोचतो आणि सागरवरचे सगळे आरोप स्वतःवर घेतो आणि सागर म्हणतो, हे सगळं तुला करायची काय गरज होती. आता इकडे सावनीला कळतं की सागर सुटला आहे, तिचा खूप संताप होतो आणि ती हर्षवर्धनला म्हणते की तो सागर जेलमधनं सुटला आहे. त्यावरती हर्षवर्धनही भडकतो आणि तो म्हणतो, ते कसं शक्य आहे, तो कसा सुटू शकतो. आता इकडे सावनीला भेटायला मुक्ता आलेली असते आणि मुक्ता सावनीला सांगत असते की सागर सुटला आहे, परंतु ज्याच्यामुळे सुटला आहे तो ह्यामध्ये अडकला आहे आणि तो दुसरा तिसरा कोण नाही तर मीर आहे आणि मीरने सगळे आरोप स्वतःवर घेतलेले आहे. ती सांगते तेव्हा सावनी खूप चिडते आणि मग मुक्ता सावनीला सांगते की मीरला काही करून आम्ही बाहेर तर सोडवून काढ आणणारच आहे, कारण आम्ही आमच्या माणसांची साथ कधीच सोडत नाही, तू बघ तुझं काय करायचं. आता मुक्ता घरी आलेली असते आणि मग ती सागरशी बोलत असते, तर सागर म्हणतो सगळं संपलं आहे, यातून आता बाहेर कसं निघायचं. त्यावरती सा मुक्ता सांगते की नक्की होईल काहीतरी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. त्यावर सागर तिकडनं निघून जातो आणि मुक्ता एकटक त्याच्या बघत राहते. आता मुक्ता काय करेल, सागर सागरच्या ह्या केसमधनं मिहीरला कसं बाहेर काढेल, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.